आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
भाजपा रोहा तालुका महिला मोर्चा कार्यकारिणी जाहीर. महिला मोर्चा भाजपा दक्षिण रायगड जिल्हाध्यक्षा डॉक्टर चित्रा आस्वाद पाटील व रायगड जिल्हा परिषद माजी अध्यक्षा निलिमाताई पाटील यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान. रोहा तालुका महिला मोर्चा अध्यक्षपदी सौ अपर्णा अंकुश सुटे यांची पुनर्नियुक्ती. नागोठणे रोशन पत्की. आगामी जिल्हा परिषदेसह विविध स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपा महिला मोर्चा दक्षिण रायगड जिल्हा अध्यक्षा डॉक्टर चित्रा आस्वाद पाटील व रायगड जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा निलिमाताई पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली रोहा तालुका महिला मोर्चा कार्यकारिणी जाहीर करण्यात आले. यामध्ये सौ अपर्णा अंकुश सुटे यांची रोहा तालुका महिला मोर्चा अध्यक्षपदी पुनर्नियुक्ती करण्यात आली. त्यांचे सर्व स्तरातून कौतुक व अभिनंदन होत आहे. तसेच नवीन कार्यकारिणीमध्ये सरचिटणीस वर्षा जांभेकर, अर्चना वाघमारे, उपाध्यक्ष माधुरी रावकर, संज्योती लाड, माधवी सानप, प्राची चव्हाण, वैभवी महाडिक, अनिता डाकी, रवीना वाघमारे, चिटणीस प्राची गोडबोले, अर्चना मांगडे, उर्मिला माहित, अमृता बाईत, सिद्धी सुटे व सदस्य यांची नियुक्ती करण्यात आली. सदर कार्यकारिणी नियुक्तीचे पत्र महिला मोर्चा दक्षिण रायगड जिल्हा अध्यक्ष चित्राताई आस्वाद पाटील व रायगड जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा निलिमाताई पाटील यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. यावेळी डॉक्टर चित्रा पाटील यांनी नवीन कार्यकारिणीला त्यांच्या पुढील राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी चित्राताई पाटील व निलिमाताई पाटील यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. सदर कार्यकारिणी नियुक्ती प्रदान कार्यक्रमासाठी डॉक्टर चित्राताई पाटील, निलिमाताई पाटील यांच्यासह सोपान जांभेकर, श्रेया कुटे, महेश ठाकूर, एकनाथ ठाकूर, आनंद लाड, सचिन मोदी, गणेश घाक, शेखर गोळे आदी कार्यकर्त्यांसह महिला कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वर्षा जांभेकर यांनी केले तर आभार प्रदर्शन महेश ठाकूर यांनी केले. सदरचा कार्यक्रम शनिवार दिनांक एक नोव्हेंबर रोजी दुपारी ठीक चार वाजता भाजपा जनसंपर्क कार्यालय, मोदी पार्क, नागोठणे येथे संपन्न झाला.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.